हलाल प्रमाणपत्र असलेल्या साहित्य विक्री विरोधात देशभरामध्ये हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झालेल्या आहेत. कोल्हापुरामध्ये देखील हिंदुत्ववादी संघटनांनी या विरोधात आवाज उठवायला सुरुवात केलेली आहे. नुकतंच एका दुकानामध्ये मेंटॉस या गोळीची विक्री याच मोहिमेअंतर्गत हिंदुत्ववादी संघटनांनी बंद पाडलेली आहे आणि त्याची विक्री आता होणार नाही असं आश्वासन देखील संबंधित दुकानाच्या मालकांना दिलेलं आहे. सम-, हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे जाणून घेऊयात आपण. अ, काय सांगाल, अ, कुठे गेला होता तुम्ही आणि काय नेमकं घडत होतं?
आपण अ, संपूर्ण भारतभरामध्ये हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं, हिंदुवादी संघटनाच्या वतीनं हलालमुक्त दीपावली ही मोहीम आपण आखलेली होती. त्यानिमित्तानं आम्ही अ, येवले मिल्क कॉर्नर ह्या दुकानामध्ये गेलो असता ऑस्ट्रेलियातून आलेलं, अ, इंडोनेशिया हां इंडोनेशियाहून आलेलं हलालयुक्त हे मिंटॉसची गोळी हे आम्हाला मिळाली. मिळाल्यानंतर आम्ही त्या दुकानदारांना पण त्याचं धाकता सांगितली की बाबा हे जे पैसा येतोय, आता भारताची इकॉनॉमी जर का आता तीन ट्रिलियनपेक्षा जास्त आहे, ती यायला पंच्याहत्तर वर्ष लागली, पण ह्या हलालच्या माध्यमातून दोन पॉईंट सात ट्रिलियन डॉलरच्या पुढेही गेलेला आहे. म्हणजे स-, भारताच्या समांतर अर्थव्यवस्था ही निर्माण करायला आहेत आणि जो येणारा पैसा आहे तो पूर्ण आतंकवादी कारवाईसाठी वापरला जातोय. म्हणजे आज आपण बघतोय की सातशेहून आत ज्यादा आतंकवादी जे आहेत त्यांच्या वकिलाचा खर्च असू दे किंवा बॉम्बस्फोटामध्ये वाप-, अ, पैसा जो वापरला जातोय ह्या माध्यमातून वापरला जातोय. त्यामुळे भारतावरलं संकट आहे आणि हे कुठं तर थांबायला पाहिजे आणि सगळ्यांची ही देशभक्ती ही समोर आली पाहिजे. मग त्यांना सांगितल्यानंतर येवलेच्या ज्या दुकान मालकांनी पण लगेच तुरंत हे मिंटोच्या गोळ्या हटवल्या आणि त्याचं आम्ही अभिनंदन करतोय हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं. आणि असंच पूर्ण भारतभरातील दुकानदारांना पण आवाहन करतोय की जे हलालयुक्त जे काय प्रोडक्ट असतील तर त्यांनी काढून टाकलं पाहिजे. जसं उत्तर प्रदेशमध्ये योगी आदित्यनाथ मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलं आणि त्यांनी कृती पण केली की हलाल सर्टिफाईडवर बंदी घातलेली आहे आणि तिथं हलालमुक्त उत्तर प्रदेश झालेला आहे. तसंच आम्ही महाराष्ट्र शासनाला पण आव्हान करतोय मुख्यमंत्र्यांना की महाराष्ट्रामध्ये हलालमुक्त, अ, महाराष्ट्र झाला पाहिजे आणि ह्याच्यावर कायदा केला पाहिजे तुरंत.
खरं तर ह्या अशा वस्तू ज्या आहेत त्या सर्रासपणे विक्री होत असताना आपल्याला पाहायला मिळतात. आता ह्या जर मेंटॉस गोळीचंच उदाहरण घेतलं तर मेडिकलमध्ये ह्या सगळ्या गोळ्या ज्या आहेत त्या सहजपणे उपलब्ध होताना दिसतात. अशा परिस्थितीत मग ही मोहीम आणखी व्यापक होईल.
हो, हे निश्चितच व्यापक होईल. ठिकठिकाणी आपण जागृती करतोय, व्यापाऱ्यांना आपण एकत्र करून व्यापाऱ्यांचं पण आपण प्रबोधन केलेलं आहे आणि ठिकठिकाणी दुकानांमध्ये पण जाऊन आपण हे प्रबोधन केलेलं आहे आणि त्याची आपण सर्वांना आपण माहिती पण दिलेली आहे.
आक्षेप काय नेमकं आव्हान काय असणार आहे व्यापाऱ्यांना?
हा, व्यापाऱ्यांना आव्हान हेच असणार आहे की सर्व हिंदुत्ववादी संघटना आणि हिंदू जनजागृती समितीतर्फे हेच आव्हान आहे की आपल्या दुकानात जे प्रोडक्ट्स ठेवतं ते प्रोडक्ट्स हलाल मुक्त असले पाहिजे. हलाल सर्टिफाईड प्रोडक्ट्स हे दुकानामध्ये विक्रीला ठेवू नका, जेणेकरून या प्रोडक्ट्सच्या माध्यमातून आपल्या देशावरती आर्थिक संकट येते आणि देशावरती अनेक जी संकटं येतात त्याच्यामागे हे एक मुख्य भाग आहे ज्याच्यातून आर्थिक मदत दिली जाते ह्या कारवायांना, देशविरोधी कारवायांना, ती थांबवण्यासाठी सगळ्या दुकानदारांनी ह्या प्रोडक्ट्सवरती जास्तीत जास्त बंदी आणली पाहिजे. त्यासाठी हे प्रोडक्ट्स दुकानात विक्रीला ठेवू नये.
दिवाळीनंतर देखील ही सगळी मोहीम आपली सुरू असणार आहे, कारण असणार आहे का? कारण ह्या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्यांची विक्रीची व्यापकता फार मोठी आहे.
हम्म. नाही, आपली ही मोहीम अ, चालूच राहणार. जोपर्यंत हलालमुक्त महाराष्ट्र होत नाही तोपर्यंत आपली ही मोहीम चालू असणार आहे आणि आमचं प्रबोधन पण चालू असणार आणि त्याचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद पण आपल्याला मिळत आहे. ज्या ज्या ठिकाणी आम्ही जाऊन दुकानदारांना प्रबोधन करतोय, सगळ्यांनी हे प्रोडक्ट ठेवायचं बंद केलेलं आहे आणि काय काय अ, जे काय प्रोडक्ट असतील ती कंपन्यांना परत पण पाठवलेलं आहे काही जणांनी.
तर पाहिलं आपण कशा पद्धतीनं हिंदुत्ववादी संघटनांच्या या सगळ्या प्रतिक्रिया आपल्याला बघायला मिळतात. खरं तर हलाल सर्टिफाईड जे काही वस्तू आहेत त्या वस्तू वापरू नयेत अशा पद्धतीचं आवाहन देखील या निमित्तानं हिंदुत्ववादी संघटनांनी तर केलेलंच आहे. मात्र राज्य सरकारनं देखील अशा प्रमाणपत्राच्या आधारे विक्रीवर येणाऱ्या सगळ्या वस्तूंवर बंदी घालावी अशी मागणी देखील या निमित्तानं होताना बघायला मिळते. म्हणजे सुनील काटकर, Bhushan Patil, T V nine Marathi, Kolhapur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.